नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि सगळ्यात पहिला जय एकविरा. तर आज ब्लॉग काढायचं कारण असं आहे की मी चाललो त्याच ना माहिती, कंटिन्यू राहा मग समजेल. <laughs> तर मंडळी आता मी निघलो कोपर रोडला आणि मी चाललो एक नवीन सिम कार्ड घ्यायला. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, कंटिन्यू राहा.
पास झालोय फक्त, बाकी काही नाही. पास
ए, इकडे इकडे रिझल्ट दाखवतो होतो इकडे.
बघ ना भाई, बघ, पास झालोय पास पद्धत मध्ये.
तर बघू शकता पोरींच्या नादी लागून आमच्या
अरे पोरी बिरी काय नाही,
हे बघा पुढे पोरी आहेत सगळ्या, जशा लाटतात.
पोरी बाकी सगळे बहिणी आहेत माझे.
बहीण माझ्या पण बहिणीच होत्या रे सगळ्या.
नाही.
तर आलो मी आता बादल जवळ. क्या बोलताय बादल? मेरे को एक सिम कार्ड चाहिए था, मिल जाएगा क्या?
मिल जाएगा ना?
पक्का? बघू शकता नाव बादल आहे पण कसं काम आहे बघा.
मैं इधर सामने ही दुकान पे है, आता हूँ.
दे ना मेरे को एक दे ना. तर मंडळी आता सिम कार्ड तर घेतलाय आणि आता निघलो परत शॉपवर. तर चल बादल, बाय बाय, धन्यवाद, जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा. तर मंडळी आलो शॉपवर आणि सिम कार्ड घ्यायचं कारण असं होतं की जो अगोदर आपल्या शॉपचा नंबर होता तो मोबाईल हरवला, त्याच्यामुळे तो सिम कार्डचा पण जरा इश्यू झाला आणि मी पण थोडासा लक्ष नाही दिला की तो सिम कार्ड परत घ्यायला जायचं करून. तर तो सिम कार्ड जो अगोदरचा होता म्हणजे तो नंबर होता तो बंद झाला. तर आता मी नवीन नंबर घेतला, त्याच्यामुळे आपल्या शॉपच्या आयडीवर व्हिडिओ पण नव्हते येत, तर आता कंटिन्यू येतील. आणि हा आपला नंबर आहे, तुम्ही खाली दिलेलाच आहे, तुम्ही बघू शकता nine zero eight double two eight double one six two. तर हा आपल्या शॉपचा नवीन नंबर असेल. तर online order X Y Z जे पण काय असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. हा आपला व्हॉट्सअप नंबर आणि कॉलिंग नंबर हाच असेल. तर चला बघू आता पुढे कसं काय ते. तर मंडळी आता शॉप बंद केलं आणि आलो आता बिल्डिंग खाली आणि आता लगेच रेडी होऊन लगेच आम्ही निघलोय आता. म्हणजे मी पालखीला गेलेलो मध्ये एक दीड महिन्या अगोदर मढीला, तर आज भंडारा आहे त्याचा, तर तिकडे चाललोय तुषार भाऊंच्या ते आडगावला. तर आता आपल्या बरोबर आहे भाऊ आपला आणि केतन दादा आपला सिंगर. तर आता लगेच फटाफट रेडी होतो आणि निघतो. चला मंडळी आता आलोय फ्रेश बिश होऊन आणि भाऊ आणि केतन दादा पण भेटलेला आपल्याला. आणि आता आपण इकडनं डायरेक्ट निघलोय आडगावला. आणि यावेळी भाऊनी उशीर केला पण बिल परत माझ्यावरच फाटलाय.
भावनी पण आणि याने पण दोघांनी उशीर केलाय.
नाही नाही खरंच खरंच तुझी शपथ, तुझी
हा हा मस्त अर्धा तास थांबून ठेवलाय.
माझी नव्हतं घेऊ शकत. केतनाची शपथ, मी आज उशीर नाही केला, आज भाऊने उशीर केलाय. भाऊ काय कावा तरी करत आल्या,
मी तुझी शपथ घेतो.
माझे नको घेऊ यार, एकटाच आहे मी.
हा मग हा ना, आम्हाला चार चार आहेत.
तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया आडगावला. तर मंडळी पोचलो तर आम्ही आडगावला आपल्या मंदिराजवळ.
तर मंडळी मंदिराच्या इथे पोहोचलो आणि आपली सगळी पनवेलवाली पब्लिक आली आहे. डायरेक्ट पालखी नंतर आज भेटलं. काय बोलतो भाऊ? आदेश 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 काय बोलतो भाऊ? आदेश. बाकी मंडळी, अरे बा मेन माणूस आहे का ह्यो? कुठे गेला अजून बाकीचे येतात आहेत का तुम्ही आता रात्रभर?
बाकी येतात, मागचे येतात. आम्ही रात्रभर आता.
आपण निघू आता जरा दर्शन घेऊन. तर दादाला पण सोन्याचा सिंगर आला होता.
हा, केतन दादा ना.
तर मंडळी आतमध्ये आलो. काय बोलतो भाऊ? आदेश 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 भाऊ काय बोलतो बाकी? एकदम मस्त. तर चला पहिला दर्शन घेऊ.
हम्म. ते नंतर ब- गुरुपौर्णिमेला करता येईल, आता सध्या देऊन टाक.
तर मंडळी दर्शन तर घेतला आणि आज <laughs> पहिला ब्लॉग असेल भाऊंच्या इथे.
हा हा
भाऊ काय बोला?
काय नाही, आमच्या बंटीला सपोर्ट करा, कारण पहिल्यापासून तो नाजूक आहे, त्याला जरा सपोर्टची गरज आहे नाही का.
<laughs>
हा,
आपल्या आजच्या पालखीबद्दल काय बोला?
आता थोड्याच वेळात अ, पालखी सोहळा सुरू होईल. तुम्हाला पालखीमध्ये जे काय होतो कार्यक्रम ते तुम्हाला बघायला भेटेलच, कारण की बंटी शेवटपर्यंत थांबतो दरवर्षी, यावर्षी पण तो शेवटपर्यंत थांबेल. आता घोडे वगैरे आलेले आहेत, रथ वगैरे सर्व आलेले आहेत. आता थोड्याच वेळात पालखी सोहळा चालू होणार आहे, कारण की सूर्य डोक्यावर आहे अजून, ऊन खूप तापलेला आहे आणि बंटीला पण त्रास होतो उन्हाचा आणि बाकी भक्तांना पण त्रास होतो, त्याच्यामुळे थोडा साडेपाच सहा वाजता पालखी सोहळा चालू होईल.
त्याच्यामुळे संध्याकाळी.
सर्वांनी बंटीच्या लाईव्हला या व पालखीचा आनंद घ्या.
एवढंच बोलून भाऊंनी आता इथे रातभर थांबायला सांगितलेलं आहे.
दोन गोष्टी सांगा. आता दोन शब्द किशोर भाऊ बोलतील.
<laughs> किशोर भाऊंच्या इथे नव्हता. नमस्कार किशोर भाऊ. आदेश काय बोलता?
बरे.
आपला दौरा आजकाल लेट येतोय, लेट.
नाही नाही नाही, लेट नाही.
आमच्यासारखाच येतो टाइम टू टाइम.
आम्ही येऊन आम्ही जाऊन आलो घरी, जाऊन ना रिटर्न आलो.
कुठे होता कुठे बाकी?
ते एक्झामच होतं ना मग बाकी म्हणजे अरे ते लाईव्ह आहे का?
हा लाईव्ह नाही, ब्लॉगिंग चालू आहे, ब्लॉगिंग.
अगं ग ग ग ग ग.
सांग काहीतरी, तो नुसता सगळ्या व्हिडिओ मध्ये चालतच राहतो, बाकी काहीच नाही करत.
हा हसायचं आणि फसायचं.
बघ हा असं चालतो, मग असं करतो.
हा आमच्या पालखीतला मेन माणूस हा, लई चालतो हा. एवढा चालतो ना, जामच चालतो.
हा पालखीत कमी आणि सायडिंगला जास्त असतो.
ते बघ.
काय बोलायचं काय होतं याला?
काय काम केलं सकाळपासून?
ए, इकडे तुम्ही बघू शकता भंडाऱ्याची तयारी चालू आहे, जेवणाची तयारी चालू आहे आणि या साईडला आपला प्रोग्राम होईल संध्याकाळी, त्याची तयारी चालू आहे. आम्ही लवकर आलोय कारण केतन दादाला ऑर्डर वाटतंय, तर बघू कसं काय. तर मंडळी सनी भाऊ भेटलेले आहे, सध्या गरीबावर लक्ष नाही.
हा, आणि गरीब अजिबात नाहीये.
बाकी
कोणाला सांगते कोणाला सांग. ए दिना, दिना,
बाकी काय झालंय?
मस्त मजेत एकदम.
ए दिना.
या आता राऊंड मारा आपल्या इथे लवकर, इकडनं जास्त नाही, एक दीड तासावर आहे फक्त.
तुझा कसं झाला? लवकरच तूच येते लवकर. तू शिर्डीला आला का ये. चला उद्याच येऊन जातो तुझ्याकडे.
बस ये ये फोन कर. कसं वाटलं? जवळ जवळ ये, मला काय सांगायचंय. पालखीच्या दिवशी जसे पाय दुखत होते ना, तसे कोणतरी अंगावर बसून आणि हे आपले जे असतात ना असे, हा एवढे डेंजर मलत होते ना, त्याच्यामध्ये हे पण भागीदार होते, आरोपी हे पण आहेत.
पटोऱ्या.
तर त्यांनी जीन्स घालून आले म्हणून त्यांचं काही केलं नाही. हे कसं तर मोबाईल मध्ये घुसलेले म्हणून जरा भेटले तावडीत.
बरं वाटलं जे काय झालं.
बरं ते आपली पालखीतली मंडळी वाटते. आदेश बाबाजी काय बोलतो बाकी?
आदेश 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 मजेत.
<laughs> कधी आला कधी?
आदेश.
तर मंडळी तुम्ही याला व्हिडिओ मध्ये बघितलं असेल, पालखी अधुरी राहते, रुपया नसला की पक्की मजा असते. काय बोलतो रुपया? हा आता आता परत नसेल की नाही?
हा नाचणार ना.
हा ते मला उभे उभे कसे चिमटे लागतात काय माहिती, हाताला टोकत हीच आहेत वाटत चिमटे आली.
अरे
हा
तुम्ही खास टायमावर आल्याबद्दल आणि सर्वांची चेष्टा केल्याबद्दल अं, म्हणजे जर चांगली खेच प्रत्येकाची खेकडावरती याच्यामध्ये अशी ठोसून ठोसून पडली रे.
हा हा
हे असे आमचे परम मित्र बंटी राहणार कोपरे, अशी यांची ट्रेन बुलेट कोपर कोपर अशी यांची बुलेट ट्रेन चालते.
कोपऱ्या नाही कोपर. हा
खूप बरं टायमावर येऊन सर्वांची खेचणारे असे आणि रात्रभर अं, ते
हा म्हणजे मजा करणार आहे.
मजा करणारे असे आणि दोन तोप बाजूला घेऊन सांभाळणारे असे आमचे बंटी.
हा तेच तेच तेच. एकटाच असतो यार.
<laughs> असे आमची पण तोप आहे इथे.
कुठे ही काय? हा करतो ना. ही ही तोप आहे नाही, हे काय बोल, हे काय बोलतात माहितीये का?
हे बंटी, बंटी फोटो काढ.
तोप नाही बोलत त्याला, मिस तर मंडळी
मिसाईल.
देऊन गेले बा.
आम्ही कांबाई गावात आलतो आणि सतीश दादा आलाय.
त्याला ऑर्डरला जायचं.
काय बोलतो सतीश दादा?
कोठे गेलता?
नमस्कार. हा नाही काहीच नाही.
कोठे गेलता? गेलता कोठं?
आम्ही जेलतो. कुठे जेलतो रे?
आठ खाव
आडखावला गेलतो.
एक नंबर.
तुम्ही घरीच होते काय?
घरी
शेट आहे बाबा तो.
खरंच?
हा, वन साइड
ए सतीश दा, याचं बघ काय म्हणणं आहे बघ.
काय
वन साइड शेट आहे तो. गाडी घेतली, गाडी दाखवायला बी नाही आणली तशी.
हो का? बोलायला नको लावू.
जा जा.
हा?
बघितलं?
कल्याणला येऊन आपल्या घरी येत नाही, विचार कर.
कधी कल्याणला कधी आलोय सांग.
आणि आमंत्रण असून पण तो बोलतो का मला आमंत्रण नाही.
अरे बाबा गपरे, नको बोलायला लावू आता.
ठीक आहे रे.
अच्छा पालखीचं पण का?
हा, पालखीच.
या या बरोबर आहे,
आणि आणि आता सांगतो घरी, आता कसं येणार आम्ही घरी?
नाही रे बंटी, घरी नव्हतो मी.
हा दादा,
बरोबर आहे.
आता सकाळी आलो मी आठ वाजता.
काय तो बोलला तिथे वॉचमॅन दिला त्याला.
तसे मला विश्वास आहे भाऊवर की खोटा बोलतो तो.
तापाड्या येतो
थापाडे आहे.
थांब दोन मिनिटं.
तापाड्या येतो
<laughs> काय आहे? कोण आहे?
हा हा पाडे.
तापाड्या.
ए थापड्या. तर मंडळी तिकडनं निघलो फटाफट. दादाला पण ऑर्डर होती आणि भाऊला पण लग्नाला जायचं होतं आणि माझं पण काय फिक्स नाही जायचं नाही जायचं, बघू आता. त्याच्यामुळे आम्ही फटाफट निघलो. तिकडचं काय कार्यक्रम थोडा मिस झाला, बघू आता पुढे कसं काय. तर मंडळी दुकानावर आलो तर हिच्या दुकानावर बघा काय चालू आहे, नेलचाक. आणि मावशी मामा सगळी चंगू पंगू आमची आली. कुठे गेली? हे बघा मामाचा उद्या बर्थडे आहे, तर मामासाठी शर्ट.
राहा ना. पार्टी द्यायला आलाय मामा.
कुठे?
पार्टी देणार आहे तू अंगाला बसणार आहे.
पार्टी जाणार. संपला विषय, संपला. <laughs> तर गाईस आले भाऊ लग्नात नाही आईस्क्रीम खाऊन माझा डोका खायला.
दोन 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 आईस्क्रीम खाले न वरनं ते दोन आईस्क्रीम खाले, वरनं तिथे करोले वडापाव आणले, तो पण एक वडापाव पण खाऊन आलो.
दोन आईस्क्रीम खाऊन आलाय. <laughs> किती आले? किती खाल्ले?
साला दहशत आहे ना आपली.
अरे गरीबाला जीव द्यायला लावशील रे कुठच्या.
दरारा जीव नाही, फास फास द्यायला लावीन फास.
<laughs> हा तू काय बोलायला सांगत होता?
का
<laughs> काय बोलायला सांगत होता?
तो बोला सांगतो होतो.
आता काहीतरी सांगत होतास. माकड की काय बोल.
हम्म. माकरा बोल, माकरा
भाऊ माकरा,
माकरा
भाऊ माकरा.
आणि करू अकरा.
तर मंडळी शॉप बंद केला आणि आता आलो घराच्या खाली आणि इथे नेहमीप्रमाणे खेळ चालू आहे.
हे नंबर कोणाचा?
आणि ते बंटी आता खेळतोय.
हे नंबर कोणाचा? परत
परत
<laughs> हिचा नंबर शेवटला आला तर बोलतो परत परत.
परत
तुम्ही पण तसंच.
ए हे आस्ती मार ती वाकाची कायमची. <laughs>
हा नंबर कोणाचा?
कोणचा?
हा नंबर कोणाचा?
अश्विनीचा.
तर मंडळी आता इथे बॅडमिंटन खेळतात आणि वहिनी आली कबड्डी खेळायला.
ही लाईन आता.
हे कबड्डी खेळा ना तुम्ही, रास मजा येईल.
हा चला ना.
ते चला ना बोलते. ए आवडे आवडे, ए आवडे, ए आवडे रे, <laughs> ए मारायला, ए मारा मारा.
ऐका चिटिंग ऐका बघा, आउट झाले तर किती चिटिंग करतात.
हा कोण चिटिंग करत? <laughs> राज भांडा.
माझा नंबर बाबा, यांनी काय तिची शपथ घेतली दादानी.
आमच्या बंटी दादाच्या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट.
आउट आहे श्रीदी, आउट आहे.
दीदी वाचलेली आहे ना, तर दीदी पण गेली असती कामात.
तर मंडळी चला आता खेळून झालं माझं, आता हे सगळे खेळतात. तर चला हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतोय, यांना दाखवून. चला bye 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 bye.
तुम्हीच खा.
आम्ही खातो, आम्हाला आवडतात.
Like Like share subscribe करा.
Bye bye.
आमच्या बंटी दादाच्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि कमेंट पण करा.
तू बघते का, तू बघते का पहिलं सांग?
बघते.
नक्की का?
हो.
बघू का या ब्लॉग मध्ये काय काय झालं मला सांगा का. <laughs> चलो बाय बाय,
बाय बाय, कल मिलते हैं.
कल मिळते. कुठे मिळते?
हनुमान मंदिर.
हनुमान मंदिर.
दादा
चला मग हनुमान मंदिरच्या इथे या का. हा
दादा ऐक, आता थांब, शिजुका खाली येते म्हणून जरा थांब जरा.
नको, ती शिजुका आली की नुसती माझ्या अंगावर जाते.
सुनबाई आमची,
या बघा, हा यांचे पुत्र बघा.
आमची सुनबाई.
चला bye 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 bye, पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू.